मी धनश्री रेवडेकर, आपण पाहत आहात Sakshar India Live News. पाहुयात आताची एक महत्त्वाची बातमी.
दिशा इलेक्ट्रिकलचे उद्घाटन आमदार सौ.अनुराधाताई अतुल चव्हाण फुलंब्री विधानसभा यांच्या शुभहस्ते संपन्न. chhatrapatisambhajinagar प्रतिनिधी ज्ञानेश्वर तांबे यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार असं आहे की chhatrapatisambhajinagar शहरातील मुकुंदनगर परिसरात गेल्या पंधरा वर्षांपासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले दिशा इलेक्ट्रिकल हे दुकान आता अधिक विकसित स्वरूपात दिशा इलेक्ट्रिकल सेल्स अँड सर्व्हिसेस या नावाने नव्या भव्य शोरूममध्ये रूपांतरित करण्यात आलं. याचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अत्यंत उत्साहात तसेच भावनिक वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी हरिभक्त परायण उद्धव महाराज टिटवीकर व कैलासवासी बाबासाहेब कुंडलिकराव सरकटे यांच्या स्मरणाने आणि शुभाशीर्वादाने झाली. यावेळी गभा कांताबाई बाबासाहेब सरकटे आई यांचा विशेष आशीर्वाद लाभला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री रामेश्वर गाडे पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, एम I D C बाबूज, श्री मोहन नाना साळवे, माजी नगरसेवक, मुकुंदनगर, राजनगर उपस्थित होते. कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभला ते शिवप्रतिष्ठान मित्रमंडळ मुकुंदनगर व व्यापारी मित्रमंडळ मुकुंदनगर व श्री सुनील भाऊ जगताप मंडळ अध्यक्ष मुकुंदवाडी चिकलठाणा, प्राध्यापक भागवत अंबादास भावसार, स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय तळणी, तालुका मंठा, जिल्हा जालना यांचं सहकार्य लाभलं. दिशा इलेक्ट्रिकल हे रेल्वे गेट क्रमांक छप्पन्न, निळकंठेश्वर महादेव मंदिरासमोर, मुकुंदनगर, chhatrapatisambhajinagar येथे असून विजेशी संबंधित सर्व प्रकारच्या सेल्स अँड सर्व्हिसेस एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणारा हा उपक्रम परिसरातील नागरिकांसाठी फारच उपयुक्त ठरणार आहे. उद्घाटन सोहळ्यात मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत या नव्या शोरूमच्या यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दिशा इलेक्ट्रिकल ही सेवा आता अधिक व्यापक प्रमाणावर ग्राहकांच्या गरजा पूर्ण करेल असा विश्वास महादेव सरकटे यांनी व्यक्त केला. या यशस्वी आयोजनासाठी श्री महादेव बाबासाहेब सरकटे पाटील, श्री भागवत बाबासाहेब सरकटे पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांचं विशेष योगदान राहिलं. दिशा पापड गृह उद्योग व दिशा फ्लोअर मिलर या यशस्वी उपक्रमांनंतर दिशा इलेक्ट्रिकलचा हा नव्याने तेजस्वी हो अशा उपस्थित मान्यवरांनी नव्या व्यवसायाला शुभेच्छा देत यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.